हॅलो वकील साहेब हा धनंजय हा बोला येस येस ते पाहिलं मी तुम्हाला म्हणलं ना, ना, तुम्हाला ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची कोरी पण माझ्याकडे शिल्लक ठेऊन ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं तुम्ही पाठवलं नाही नाही चुकीचं कशामुळे केलं प्रिंटरवर पक्का सही येण्यासाठी केलेली आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही आहे त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्यास तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तुम्ही म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायला की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला काय म्हणलं ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करता आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही <सवति water> मान्य मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही मा तुम्ही ना कसं काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणाला अडथळा नेऊन विथ्रॉ केलं म्हणायचं एवढं तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा म्हणजे छोट्या भावाकडून अहो पण ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते मान्य ना मी काय म्हणलं इवन विड्रॉ केली माझ्याकडून तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी विश्वासात घ्यायला पाहिजे होत ओके थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं ओके एवढंच तुम्ही हे करा बाकी माझी माझी चुकून पदार्थ पडून मला माफ करा एवढंच मी ओके ओके